बातम्या आहेत त्या रोज सगळ्यांच्या न्यूज आहेत त्या. पण शेवटी माढा तालुक्याचा सर्वांगीण विकास होत असताना ज्या तालुक्यातल्या गावांमध्ये जिथं पाणी पोचलेलं नाही त्याही तालुक्यातल्या गावांसाठी पाणी पोचण्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. शेवटी तालुका सुजलाम सुफलाम झाला तर या तालुक्याचा विकास हा चौफेर झाला पाहिजे. आता माढ्याचं तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय आणि दुय्यम निबंधक कार्यालय जर टेंभुर्णीला आलं तर पुन्हा यातून वेगळा प्रांतवाद निर्माण होऊ शकतोय का काय, ही सुद्धा उद्या वादाची ठिणगी आहे. पण भावांनो, त्यातून वाद होण्याची काही कारण नाही. शेवटी माढा परिसर हा आपण बघितलं की पहिल्यांदा या आपल्या सगळ्या तालुक्याला पहिला करमाळा तालुका होता आणि त्याच्यानंतर माढा तालुक्याची निर्मिती झाली. आज माढा तालुक्यामध्ये सुद्धा तहसील कार्यालय तिथंच राहणार आहे, मुख्य रजिस्टर ऑफिस सुद्धा तिथंच राहणार आहे. त्यामुळं त्या तालुक त्या गावामध्ये किंवा त्या माढ्याच्या परिसरामध्ये सुद्धा आज एक महाराष्ट्र एम I D C सुद्धा येऊ घातलेली आहे. मग शेवटी तो, तो सुद्धा भाग उद्या विकासाच्या दृष्टीनं चौफेरपणे तिथं विकास होणार आहे. म्हणून हे दोन रजिस्टर ऑफिस जर टेंभुर्णीला आली तर तिथं विकासाच्या दृष्टीनं कुठल्याही माढा शहरावर किंवा माढ्याच्या परिसरावर कुठलाही परिणाम होणार नाही, एवढी मात्र ग्वाही आम्ही आमच्या या भागाच्या वतीनं माढेकरांना आम्ही देतोय. आणि याच भूमिकेतून इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा शेतकरी प्रश्नावर आपल्याला सगळ्याला एकत्रित यावं लागेल. भावांनो, ऊसाच्या बाबतीतला सुद्धा प्रश्न सगळा वेगवेगळ्यांना भेडसावतोय की ऊसाचं आपण गाळप केलं, अडीच महिने झालं ऊसाचे कारखाने बंद होऊन सुद्धा बहुतांश साखर कारखान्यांनी आश्वासन देऊन सुद्धा आपणाला ऊसाची बिलं दिलेली नाहीत. शेतकऱ्यांनी जागृत झालं पाहिजे ही माझी भूमिका आहे. अरे मी प्राध्यापक माणूस आहे, परंतु माझी सारखी धडपड असते की शेतकरी प्रश्नावर आपण बोललं पाहिजे आणि शेतकरी प्रश्नावर चळवळीतल्या लोकांना कमीत कमी प्रोत्साहन देण्यासाठी तरी सगळ्या बागायतदार ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सगळ्यांनी आगेकूच केली पाहिजे. पण तसं होताना दिसत नाही. शेवटी चळवळीतला माणूस कधी थांबत नाही. शिवाजीभाऊ पाटलांनी सुद्धा, मी ज्यावेळेस कॉलेजला असताना मला आठवतंय की मी कॉलेजला असताना सुद्धा त्यांची यशमता त्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनं व्हायची, शेतकरी प्रश्न मांडलेले जायचे असायचे. त्यावेळेस मी बघायचो इकडे कोंढरा भागातून एक दहा पंधरा माणसंच आज माढ्याच्या कार्यालयाच्या समोर सुद्धा शेतकरी प्रश्नासाठी त्यांचं प्रश्न मांडलेले मला त्यावेळेचे आठवायचे की मला.